ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, गुढीपाडव्यापासून आपल्या मराठी नववर्षाचा पहिला महिना म्हणजेच चैत्र महिन्याला सुरुवात होते आणि पौर्णिमा हा त्या महिन्यातील शेवटचा दिवस मानला जातो. पौर्णिमाविषयीची संपूर्ण माहिती आणि तिचे असलेले महत्त्व, त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय असलेला संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तोही जाऊन नक्की पहा. आणि तुम्ही या चैत्र पौर्णिमेपासून घरच्या घरी अत्यंत सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात सत्यनारायणाची पूजा कशी करू शकता, त्याचप्रमाणे याचे काय महत्त्व आहे, यामुळे आपल्याला काय फळ मिळते, त्याचप्रमाणे यामागे काय पौराणिक कथा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरच्या घरी सत्यनारायण पूजा करण्याचा संकल्प आपण घेऊ शकतो. म्हणजेच काय, तर तुम्ही 11, 21, 51 किंवा कायम म्हणजेच दर पौर्णिमेला सुद्धा सत्यनारायण करण्याचा संकल्प घेऊ शकता. यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती तर होतेच, परंतु सुख आणि समृद्धीसाठी ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. त्यामुळे ती घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने कशी करायची हे आपण जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कुठलंही व्रत करताना ते व्रत कसं करायचं हे आधी आपण नीट समजून घेतलं तर आपल्याकडनं होणाऱ्या चुका टाळल्या जातील आणि त्याचप्रमाणे आपल्याला व्रताचे योग्य फळ मिळेल. त्यामुळे एक एक गोष्ट नीट समजून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठलाही नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता हे व्रत करताना आपण नवरा बायको असं जोडीनेही करू शकतो. आता कुठलंही म्हणजे कार्यक्रम असो किंवा नवीन आपण काहीतरी सुरुवात करत असू किंवा आपण नवीन घरात प्रवेश करत असू किंवा लग्न झाल्यानंतर सुद्धा आपण जेव्हा नवीन संसाराला सुरुवात करतो, अशा प्रत्येक वेळी सत्यनारायण पूजा ही आवर्जून केली जाते आणि ती प्रत्येकजण करतं, कारण ती तेवढी प्रभावी आहे. आपल्या हिंदू धार्मिक मान्यतेनुसार भगवान सत्यनारायण व्रत केल्याने आणि सत्यनारायणाची कथा ऐकल्याने पुण्य आणि फळाची प्राप्ती होते. श्री सत्यनारायण पूजा भगवान नारायणांकडून आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी केली जाते आणि भगवान नारायण हे भगवान विष्णूंचेच एक रूप आहे. भगवान विष्णूंच्या या रूपाला सत्याचा अवतार मानला जातो. तसं पाहिलं तर सत्यनारायणची पूजा करण्यासाठी कोणताही ठराविक असा दिवस नाही आहे, परंतु आपण जर पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दरम्यान म्हणजे जेव्हा पौर्णिमा असते तेव्हा सत्यनारायणाची पूजा केली तर ते अतिशय शुभदायक मानले जाते. आता यामागे काय पौराणिक कथा आहे ते आपण जाणून घेऊया. एका पौराणिक कथेनुसार भगवान नारदजी भगवान विष्णूंना म्हणाले की हे प्रभू, पृथ्वीवर सगळे लोक खूप दुःखी दिसत आहेत, यासाठी काही उपाय नाही का? यावर भगवान विष्णू म्हणाले की सत्यनारायण व्रत केल्याने सर्वांचे सर्व दुःख आणि कष्ट दूर होतील. त्यांनी सांगितले की जो कोणी सत्यला ईश्वर समजून त्याची पूजा करेल त्याचे सर्व पाप नष्ट होतील आणि त्यांना चांगले फळ प्राप्त होईल. त्यामुळे आपण सत्यनारायणाची पूजा करतो. आता याचे काय महत्त्व आहे तर ज्योतिषांच्या अनुसार सत्यनारायण व्रत केल्याने आपल्याला स्वास्थ्य, सुख, समृद्धी, धन आणि वैभवाची प्राप्ती होते. आणि असं सुद्धा म्हणतात की या दिवशी पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने आपण सत्यनारायणाची कथेचा जर पाठ केला किंवा ऐकला किंवा वाचला. आता पूजा कशी करायची तर आपण ही पूजा सकाळी करू शकतो किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकतो, परंतु सत्यनारायणाची पूजा जर आपण संध्याकाळी केली तर ते अधिक चांगले चांगले असे मानले जाते. तर या दिवशी लवकर उठून अंघोळ करून त्यानंतर आपण एका स्वच्छ जागेवर पूर्व पश्चिम दिशेस एक चौरण मांडून किंवा एक पाट ठेवून त्याच्यावर एक छान वस्त्र मांडावं, त्यावर भगवान सत्यनारायणाचा फोटो ठेवायचा आणि त्या चौरंगाच्या आजूबाजूला म्हणजेच चारी बाजूंना केळीची किंवा कर्दळीची पाने लावायची. त्यानंतर त्या चौरंगावर मध्यभागी आपल्याला गहू पसरवायचे आहेत आणि उजव्या बाजूला चौरंगावर मूठभर तांदूळ ठेवून त्यावर आपल्याकडे घरी गणपतीची मूर्ती तर असतेच, आपण ती मूर्तीही ठेवू शकतो किंवा गणपतीचं प्रतीक म्हणून आपण तिथे सुपारी पण ठेवू शकतो. आणि मधल्या बाजूवर जिथे आपण गहू टाकलेले आहेत त्या गव्हांवर पान, फूल, अक्षता, त्याचप्रमाणे एक नाणं टाकायचं आहे आणि त्यावर आंब्याचे डहाळे असतात, म्हणजे आंब्याचे पानं ठेवायचे आणि त्याचप्रमाणे विड्याचे 5 पानंसुद्धा त्याच्यावर ठेवायचे आणि त्या कलशावर आपण चंदनाचे किंवा हळदी कुंकवाचे बोटसुद्धा ओढू शकतो. आणि त्याच्यावर एक तामण ठेवून, तामण म्हणजे आपण जे देवपूजेसाठी देवांची अंघोळ घालण्यासाठी जे छोटं असतं ना ताटलीसारखं तामण, ते त्यावर ठेवायचं, त्यात तांदूळ टाकायचे आणि मध्यभागी एक सुपारी आपण मांडू शकतो.
किंवा आपण तिथे बाळकृष्णाची मूर्तीसुद्धा ठेवू शकतो, कारण की आपल्याला माहितीच आहे की आपण बघितलं भगवान नारायण हे विष्णूंचेच रूप आहे आणि त्यामुळे आपण बाळकृष्णाची सुद्धा तिथे मूर्ती ठेवू शकतो. त्या मूर्तीला चंदन लावून त्याला आपण तुळशीची माळ घालू शकतो किंवा तुळशीपत्र अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला बालकृष्णाला फूल अर्पण करायचं आहे आणि चौरंगावर आपल्याला डावीकडे आपण आता हे आपल्यावर आहे की आपण 5 सुद्धा मांडू शकतो आणि 1 सुद्धा मांडू शकतो. तर काय मांडायचं आहे 5, तर 5 विड्याचे पानं, प्रत्येक विड्याच्या पाण्यावर एक हळदी कुंड आणि खारीक ठेवू शकतो किंवा सुकामेवा आपल्याकडे जो घरात उपलब्ध असेल तो ठेवू शकतो. आणि आपण पूजेत छान समय मांडू शकतो. आणि गणपती ची पूजा तर आपण करतोच आणि गणपतीजवळ आपण शंखसुद्धा या पूजेमध्ये ठेवू शकतो आपल्याकडे जर असेल तर. पण समजा तुम्हाला 5 विडे नसेल ठेवायचे तर तुम्ही 1 ठेवला तरी देखील काही हरकत नाही. त्यानंतर आपण आपली पूजा करून झाल्यानंतर पहिले गणपतीची आरती केल्यानंतर आपल्याला सत्यनारायणाची आरती करायची आहे. कथा वाचले गेल्यानंतर मग आपण आधी पहिले कथा वाचायची, नंतर आपल्याला आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला पूजेसाठी प्रसाद बनवायचा असतो. प्रसाद आणि पंचामृत हे खूप महत्त्वाचं असतं या पूजेमध्ये. आणि तो प्रसाद आणि पंचामृत बनवताना त्याच्यामध्ये तुलसीपत्र अवश्य टाकायचं, कारण श्रीकृष्णाला तुलसी अतिशय प्रिय असते म्हणून. आणि पूजा संपल्यावर आपण सर्वांना पंचामृत आणि हा प्रसाद द्यायचा. आणि ही पूजा सत्यनारायणाची आरती झाल्यावरच समाप्त होते हेही लक्षात ठेवा. त्यामुळे आरती तुम्ही आवर्जून करा, छान कथाही वाचा. आणि या चैत्र महिन्यापासून यापासून होणारे जे प्रभावी फायदे ते तर तुम्ही पाहिलेच, म्हणून नक्की करा. आणि तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि अशाच छानशा नवीन माहितीसाठी तुम्ही सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.